हा, खूप छान वाटतंय. गाडी थांबवली आहे आणि थांबलो आहोत चहा घ्यायला. हो, चहा घ्यायला थांबलेलो आहोत. सुंदर असं वातावरण झालेलं आहे, संध्याकाळ झालेली आहे, चहाची वेळ झालेली आहे आणि चहा घेणार आहोत. तर इथे मागे हे चहा आणि नाश्ता देतात. तर आम्हाला फक्त चहाच हवे, आम्ही चहा घेतोय आणि मग चहा घेऊन नंतर पुढचा प्रवास आम्ही सुरू करू. आणि गाड्या चाललेल्या आहेत अ, पोलिसांच्या. सहा तारखेला राज्याभिषेक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. सो ते एक असेल, त्यावेळेचं वातावरण दाखवेन मी गावातलं कसं काय आहे ते. आणि आता चहाची वाट बघते. खूप सुंदर वारा सुटला, मी तुम्हाला दाखवते. सध्या इथे आहोत. छान छान मस्तपैकी. आणि आयान झोपलेला आहे. मातोश्री कुठे गेला? आणि मम्मी, मी बोलली ही कुठे गेली? आणि हा छान कुठे हा सांदोशी का? आणि या साईडला सांदोशी बस, इकडनं इकडे सांदोशी बस जाते. सो या साईडला सांदोशी आहे आणि आम्ही आता इथे थांबलेलो आहोत, मम्मी आणि मी. ए मम्मी, आपला फोटो घेऊ एक.
आता माझे केस बघ.
ठीक आहे ना? माझे तरी कुठे? हा उडू दे ना, काय नाही. आणि हा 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 फडकता झेंडा. चालेल चालेल, तिन्ही पण साखरेचे. आणि वेळ झालेली आहे चहा घ्यायची. चहा घेते, जा तिकडे. आणि इथे आलेला आहे, मला तिथे बसायचं होतं. आणि हा डॉगी हकल बघू तिकडे. अबं मला लगेच वाचवायला आला. छान छान डॉगी. हा सुंदर असं वातावरण, मागे छानपैकी डोंगर आणि मी घेते आहे चहा. तर सर्वांनी चहा प्यायला या. हा मस्त झाले चहा, खूप सुंदर चहा आहे. ऑसम. हे चहा घेत आहे. हाय. हम्म. हा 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 वाटलं नव्हतं इथे चहा पिन, छान वाटतंय. ओ झाले का? नाही ना? देऊ?
हळू.
नाही पडणार. सो पब्लिक आलेली आहे आणि चहा देत आहे तुम्हाला. थांबा जरा.
आयन कुठे?
सो हे येता येता इथे झालेली आहे संध्याकाळ, वाजले. चहा घ्या.
Thank you.
आता हे झालं ना, काळोख झाला. सो मुन कौस्तुभ चहा.
तुम्ही
हो, आमचं झालं पिऊन. आणि ही इथे दिसत आहे, ही इथे गडावरची लाईट आहे ती रायगडावरची.
हेच ना?
पुढे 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 ते मंदिर पुढे आहे ना.
पुढे पुढे हा, तिथेच गाडी लावायला लागेल ना.
ही कोण राणी कोण आहे? नाही, लाईट गेले की काय गावची? फायनली आम्ही गावात पोचलेलो आहोत.
लाईट गेले.
वाटतंय थोडस. नाही, पोलावर लाईट दिसते. आमच्या इथे गावाला लाईट म्हणजे हेच आहे, <laughs> कमी. मुक्काम पोस्ट पाचड पोचलेलो आहोत. कोण? आठ वाजलेले आहेत आणि आम्ही घरी पोचलेलो आहोत. आणि हे चाललेले आहेत घरी परत रिटर्न सोडून लगेच. सो घरात खूप धूळ वगैरे आहे, क्लिनिंग वगैरे करायची, सगळ्यांच्या बॅग्स वगैरे अशाच आहेत.
ठीक आहे.
बाय बाय डेडा. हा, कौस्तुभ मामा सगळे जात आहेत. हे बघ, त्याला पण कळलं. ब्रुन मुन्नू चालला. बाय कौस्तुभ. काय माहिती लाईट आहे काय सोडून जायचं. डॅडाला जाऊसं वाटत नाही तुला सोडून. जातो घरी परत? जातो का?
मम्मी घेतो.
जा ना, ते जाते ते. हो, डॅडाला बाय कर. हो बाय. ए बाय कर डॅडाला, बाय कर.
मम्मा, सोनू मामा आणि कौस्तुभ मामा कुठे
हा.
चल,
जातात?
बाय कर, बाय कर, बाय.
हे येतील नंतर तुझ्याकडे. चल.
हा ए बाय बाय. तर आता वेळ झाली ब्लॉग एंड करण्याची. चला तर मग मी म्हणाली होती तुमची रजा घेते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत तुमच्या भेटीस येईन. तोपर्यंत बाय, उद्या भेटू. आणि काय बघतोयस तू?
मनी माऊ मनी माऊ बघताना दूध पिताना दूध पिताना
हं? <laughs> मग तुला इथे कसं वाटतंय? डॅडाला सांग कसं वाटतंय इथे तुला?
चांगलं वाटतोय.
काय रे, बोलू का घ्यायला डॅडाला आपल्याला?
ना.
का नाही, का नाही रे, का नाही,
का नाही?
का नको बोलतोस तू यायला?
कारण
हम्म?
कारण हा घर आवडला.
येणार मी येणार सहा दिवस. मी सांगितलं सहा दिवस. छी छी.
चालेल ना, संडेला येईल घ्यायला सिक्स डेजने, ठीक आहे.
ठीक आहे, okay.
हम्म. <laughs>
Like or not like.
हो, तेच सारखं सारखं. तर ही आहे भारंगीची भाजी आणि आज रेसिपी आहे या भारंगीच्या भाजीची, जी रानामध्ये उगवते आणि खूप टेस्टी लागते. हे आहे शेवला. भारंगीची भाजी अशी मस्तपैकी स्वच्छ धुवून घेत आहे मम्मी, छान छान. आणि ते मी थोडीशी देठं वगैरे काढून प्रॉपर इथे ठेवत आहे. हे धुतले ना तू?
हम्म, डेट काढायचे.
आणि देठे काढायचे आहेत थोडेसे, तर देठे काढून मग नंतर ही भाजी करण्यात येईल कापून बारीक बारीक एकदम. आणि त्या भाजीसाठी लागणार आहे टोमॅटो, कांदा, अर्धा टोमॅटो घेतला, तुम्ही एक टोमॅटो पण घेऊ शकता, पाच लसणीच्या पाकळ्या ठेचून आणि मिरची, आणि उर्वरित जे काय असतो मसाला वगैरे, हळद, वॉटेवर काही हिंग वगैरे काय टाकायचं असेल ते टाकायचं.
Puzzle कुठे आहे? पझल कुठे आहे?
सो आता आपण रेसिपीला स्टार्ट करत आहोत आणि मी करत आहे भारंगीची भाजी, रानातल्या भारंगीची भाजी. भारंगीची भाजी जर तुम्हाला माहिती करून घ्यायची ही भाजी कशी आहे तर मी दाखवते. ही अशी पानं असतात ही, आणि जरा खरखरीत भाजी असते ती. आणि जेव्हा भाजी होते ना तेव्हा पण जरा अशी खरखरीत असते, अशी मऊसर अशी होत नाही, अशी सुटी सुटी होते भरपूर, पण टेस्टला खूप छान लागते. ही भाजी तुम्ही चण्याच्या डाळीत पण करू शकता आणि असंही करू शकता, आणि वर्षातून एकदा खायचीच असते, खूप औषधी आहे असं मम्मी बोलते
आणि वर्ष वर्षातून एकदा ते खायचीच असते. औषधी आहे. हम्म, हम्म. पोटासाठी.
पोटासाठी. जिरं पण टाकतात का मम्मी?
नाही, राईस.
सो प्रथम राई, त्यानंतर थोडी लसूण, राई तडतडले तर कांदा, कांदा मऊसर झालेला आहे, लाल नाही एकदम करायचा. आणि त्याच्यामध्ये हळद टाकू का, थोडी धणा पावडर आणि बाकी
टोमॅटो टाकायचा ना?
हां ते नंतर,
भाजी टाकायच्या आधी.
हां हां हे फ्राय केल्यानंतर ना जात आहे.
हा.
टोमॅटो भाजी एवढी आहे ती कमी होते. मीठ टाकते, गॅस थोडं कमी करते. हे ठेवलं तरी चालेल ना. सो झाकण ठेवले थोडंसं, गॅस कमी केलेला आहे. आणि मग नंतर बघू. मम्मी कापत आहे भारंगीची भाजी, अशी बारीक बारीक कापायची. सो यामध्ये आता मी ॲड करत आहे भारंगीची. तो आता झालेला आहे मिक्स करून. आणि आता थोडा वेळ ताट ठेवायचा आणि मग नंतर तयार होईल भारंगीची भाजी. सो ही तयार झालेली आहे भारंगीची भाजी, टेस्टी टेस्टी भारंगीची भाजी, औषधी आणि गुणकारी.